अंबरनाथ तालुक्यातील पोसरी गावातील महादेवाच्या पिंडीसमोर दरवर्षीप्रमाणे यंदाही 9व्या वर्षी महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावाने व हजारोंच्या पटीने शिवभक्तांसह हा उत्सव मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी ते गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारीपर्यंत भाविकांनी मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने मंगळवार रोजी सायंकाळी 5 ते 6 पर्यंत हरिपाठ व सायंकाळी 6:30 ते 8 पर्यंत जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ पाली यांचे सुश्राव्य भजनाचा कार्यक्रम झाला. तर रात्री 8:30 ते 10:30 जय हनुमान प्रासादिक भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. तसेच बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी 4 ते 5 पहाटे काकड आरती, सकाळी 6 ते 8 शिवशंभूची महापूजा व अभिषेक करण्यात आला. 8:30 ते 9:30 12 ज्योतिर्लिंग पारायण स्वाध्याय परिवार, सकाळी 10 ते 11:30 प्रवचन मधुकर महाराज वारे आणि दुपारी 1 ते 3 भजन श्रीकृष्ण प्रासादिक भजन मंडळ शेलारपाडा, तसेच दुपारी 3 ते 4 जय हनुमान प्रासादिक भजनी मंडळ चिरड यांचे, तर सायंकाळी 4 ते 5:30 हरिपाठ माऊली कृपा महिला हरिपाठ मंडळ पागड्याचा पाडा आणि रात्री 6 ते 8 कीर्तन सोहळा कोकणरत्न हबप श्री विश्वनाथ महाराज वारिंगे पाले यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. तदनंतर जागर भजन जय हनुमान प्रासादिक भारूड भजन मंडळ पोसरी.
हरे रामा आता देव, आता देव, आता हेची देव, आता हेची देव, आता हेची देव, आता हेची देव. सवे
आवाज आलाय.
तुका म्हणे गोड लागे, तुका म्हणे गोड लागे, तुका म्हणे गोड लागे, तुका म्हणे गोड लागे. तो तो मागे रसना, तो तो मागे रसना.
हरिनामाचा
किचडे गाला,
तो तो
हरिनामाचा किचडे गाला.
हरिनामाचा किचडे गाला.
प्रेम
श्रीकृष्ण गोविंद
कृष्ण गोविंद
हरे मुरारी हे नाथ
कृष्ण गोविंद
श्रीकृष्ण गोविंद
श्री कृष्ण.
बोला भगवान गोपाल कृष्ण भगवान की जय. कन्हैयालाल की जय. सावळे सरकार की जय.
आता कथेत बसले असं वाटायला लागलं.
शंकलावी.
Rotary Club of Mumbai South आणि मुंबई मेट्रोपॉलिटन.